नमस्कार मित्रांनो, man dhaga dhaga Jodte Nava मालिकेच्या महा एपिसोडच्या भाग दोनमध्ये सुधा फोनवर बोलत असते की मला सगळं काही परफेक्ट हवं आहे. हो, कशाचीही व्यवस्थित सगळी व्यवस्था करा आणि जराही काही इकडचे तिकडे होता कामा नये. डिझाईन्सही अगदी परफेक्ट हव्यात मला. तितक्यात सुखदा मावशी अशी हाक मारत येते. सुधा म्हणते की अगं सुखदा ये, मला तुझ्याशीच बोलायला यायचं होतं. तेव्हा मग सुखदा म्हणते की काय झालं मावशी? तेव्हा ती म्हणते की अगं लग्नाचीच तयारी करते. अगं तुला जे काही हवं आहे ना ते अगदी व्यवस्थित करून घे, सगळं मस्त करून घे. अगं तुझ्या हातावरच्या मेहंदीचे डिझाईन्स आहेत ना, तिच्याशीच बोलत होती. तिला मी सांगितलंय अगदी बेस्टमधल्या बेस्ट डिझाईन सुखदाच्या हातावर काढायच्या आहेत आणि अख्खं नाशिक बघत बसलं पाहिजे अशा मेहंदीच्या डिझाईन्स तुझ्या हातावर काढल्या पाहिजेत असं मी म्हणाले. त्याच वेळेला आता सुखदा म्हणते की मावशी हो, काळजी करू नकोस, सगळं व्यवस्थित होईल. तेव्हा ती म्हणते की बरं ऐकलंस का, आणखी एक ते म्हणजे तुला कोणत्या काही डिझाईन्स हव्या असतील ना दागिन्यांच्या वगैरे ज्वेलरीच्या, त्या मला सांग, कारण ना लग्न एकदाच होतं का आयुष्यातून आणि अगदी मस्त आनंदात झालं पाहिजे असं मला वाटतंय. तेव्हा सुखदाचा चेहरा जरासा नाराज वाटतो. सुधा म्हणते की काय झाले सुखदा, तुझा चेहरा मला जरासा नाराज वाटतोय, काही झालंय का? तेव्हा मग ती म्हणते की मावशी काहीच नाही. तेव्हा मग आता लगेच सुखद सुखदाला सुधा म्हणते की तसं नाही गं, मला जरा तुझ्या चेहऱ्यावरून वाटतंय की तू नेहमीसारखी आनंदी नाहीये, नेहमीसारखा स्माईल तुझ्या चेहऱ्यावर नाहीये, काही झालंय का? तेव्हा सुखदा म्हणते की नाही गं मावशी, तसं काही नाही, फक्त ना मला जरा काहीतरी वेगळंच वाटतंय. आता मी ती गोष्ट तुला कशी सांगू मला कळत नाही. तेव्हा मग आता सुधा म्हणते की सांग बाळा, तुझ्या मनात जे काही असेल ते मला सांग आणि तू स्वतःची आई समजून माझ्याशी शेअर कर. तेव्हा मग सुखदा म्हणते की हो मावशी, इनफॅक्ट मी तुला स्वतःची मॉमच मानते आणि तसंच तुला मी मान देते आणि तसंच वागते तुझ्याशी. तेव्हा मग सुखदाला ती म्हणते की बोल ना मग काय झालं? ती म्हणते की मला कळत नाहीये, जेव्हापासून माझं लग्न ठरलंय ना तेव्हापासून माझ्या आयुष्यातल्या दोन महत्त्वाच्या व्यक्ती ते म्हणजे सार्थक आणि कल्याणीताई, दोघे ना मला जी जरा काहीतरी वेगळं वागतात आणि ना त्यांच्या आयुष्यात काहीतरी दुःख आहे पण ते मला सांगत नाहीये. काहीतरी आहे जे माझ्यापासून ते दोघेही लपवत आहेत, पण काय आहे ते मला ते दोघेही कळू देत नाही आहेत. नेमकं असं काय घडलंय जे ते दोघंही माझ्यापासून हे सगळं लपवत आहेत असं मला वाटतं. तेव्हा मग सुधा म्हणते की तुला असं का वाटतंय? तेव्हा सुखदा म्हणते की हो खरंच मला असं वाटतंय, कारण असं आहे का की माझ्या लग्नाला ते खुश नाहीत किंवा काय? मला खूप वाईट वाटतं या गोष्टीचं. खरं तर लग्न म्हटल्यावर आनंद झाला पाहिजे, पण मला या गोष्टीचं खूप वाईट वाटतंय की माझं दोन महत्त्वाचे व्यक्ती यावेळेला काहीतरी प्रॉब्लेममध्ये आहेत पण ते माझ्याशी शेअर करत नाहीत. तिच्या डोळ्यात पाणी येतं. तेव्हा सुधालाही खूप वाईट वाटत असतं. आणि मग आता सुधा म्हणते की हे बघ सुखदा, तू अजिबात विचार करू नको, आता तू होणारी वधू आहेस, त्याच्यामुळे तुला फक्त आनंदी राहिलं पाहिजे, तू काळजी करू नकोस. सार्थकचं म्हटलं तर ना मुलांचं असं होतं अगं, मुलांना नवीन नवीन लग्न होतं तेव्हा कसं आहे ना, नवीन नात्यात पडताना जराशी भीती वाटते, थोडी काळजी वाटत असते, तसंच माझ्या सार्थकचं काहीतरी होत असणार, पण तू काळजी करू नकोस, मी कल्याणीशी नक्कीच बोलते, तिच्याशी मी बोलून सगळं काही असेल ते गैरसमज दूर करेन, ठीक आहे, तू काळजी करू नकोस. तेव्हा मग आता सुखदा म्हणते की सो स्वीट ऑफ you मावशी. तेव्हा ती म्हणते की हो अजिबात काळजी करू नको, सगळं काही व्यवस्थित होईल. आणि हो सगळ्या काही हाराचे डिझाईन्स वगैरे आहेत काय आहेत ते तुझ्या मनाप्रमाणे काय असेल तर मला सांगा. आणि ना मी तर म्हणते की तू मस्त लंबी चौडी यादीच बनव, मग कसं आहे ना तुला जे काही आहे ना ते सगळ्या तुझ्या मनातल्या इच्छा आकांक्षा मी पूर्ण करेन आणि सगळं काही आपल्या मनासारखं झालं पाहिजे. तर इथे शलाकाही वृंदाला म्हणत असते की आई मला तरी वाटतंय की आता जसं सुधा मावशी घराच्या बाहेर पडली तसंच आपल्याला आपले प्लॅन खेळायला सुरुवात केली पाहिजेत आणि आपल्याला पुढच्या काही संधी भेटतील त्यात लगेचच आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. तितक्यात आदर्श रूममध्ये येतो. आदर्श आल्याबरोबर लगेच त्यांना बघून म्हणतो की काय काय चाललं आहे तुमच्या दोघींचे, कसले प्लॅनिंग सुरू आहेत तुमचे? शलाका म्हणते की कसले प्लॅनिंग दादा, कोणतेच नाही. तेव्हा मग वृंदा म्हणते की नाही, मला कळतंय की तुझे काहीतरी प्लॅनिंग सुरू आहे ते. त्याच वेळेला आता इथे लगेच आदर्श म्हणतो की तसं काहीच नाहीये. अरे काय करतोय तुला आता या दिवसांमध्ये आम्हाला जरा काहीतरी काही वेगळं करताना दिसलंय का? एकदा की कानफाट्या नाव पडलं की पडलं हां. तेव्हा मग आदर्श म्हणतो की मी आत्तावरून नाही बोलते, तुमचे मागच्या वर्षीचे जे काही सगळे कर्म आहेत ना ते बघून म्हणतोय, तुम्ही काही वागू शकता, तुम्ही लग्नात विघ्न आणू शकता. तेव्हा मग वृंदा म्हणते की अरे आदर्श, तुला तुझ्या आईवर विश्वास नाही का रे? आणि तू सरळ कसला अविश्वास दाखवतोस माझ्यावर, मी असं कशाला काही करेन? तेव्हा मग आता आदर्श म्हणतो की हे बघा लक्षात ठेवा, जर इथून पुढे तुम्ही असं काहीही वागलात ना तर लक्षात ठेवा, कारण मला इतकंच कळतंय की तुम्ही काहीतरी चुकीचं वागताय आणि जे मला अजिबात आवडणारं नाही. जर तुम्ही काहीही करण्याचा प्रयत्न केलात तर बघा. तेव्हा मग ती म्हणते की आदर्श अरे मी कशाला काय करणार आहे. तेवढ्यातच आदर्श फोटो काढतो आणि दाखवतो आणि म्हणतो की मग हे काय आहे, मला सांगा तुम्ही हा फोटो कशासाठी काढला होता, असं म्हणून त्या दोघींनाही तो प्रश्न विचारतो. दोघींनाही काहीच बोलता येत नाही. आदर्श म्हणतो की हा फोटो काढण्याची तुम्हाला गरज काय पडली आणि हा फोटो तुम्ही कोणाला दाखवणार होतात मला जरा सांगा. तेव्हा मग ती म्हणते की हा फोटो कशावरून आम्हाला आम्ही काढलाय. मग तो म्हणतो की हे बघा मला काहीही खोटं सांगू नका, तुमच्याकडून हा फोटो सापडला याचा अर्थ हेच काहीतरी तुम्ही केलेलं असणार, मला माहिती आहे, तुम्ही उगीचच काहीही खोटं बोलू नका. त्याच वेळेला आता लगेच वृंदा म्हणते की अरे आदर्श असं काय करतोयस काय तू? तेव्हा मग आदर्श म्हणतो की हे बघा इथून पुढे जर काहीही तुम्ही चुकीचं करण्याचा प्रयत्न केलात ना तर लक्षात ठेवा गाठ माझ्याशी आहे, काहीही केलात तर बघा. त्याच वेळेला आता वृंदा म्हणते की हे बघ असं काही नाहीये, मग आम्ही काय करणार आहोत असं तुला वाटतंय? तो म्हणतो की बघा तुम्ही काही कराल तुमच्यावर माझं अगदी बारीक लक्ष असणार आहे, तुमच्या हालचालींवर. जराही तुमची इकडची चुकीची हालचाल दिसली ना मग मला माहिती नाही मी काय करेन ते, मी काहीही करू शकतो आणि ह्या वेळेला मी कोणत्याही थराला जायला मागे पुढे बघणार नाही. मागच्या वेळेला तुम्हाला माफ केलं होतं पण आता मी अजिबात करणार नाही आणि जोपर्यंत सार्थकचं लग्न मी लावत नाही तोपर्यंत काही मी शांत बसणार नाही, असं सरळ आदर्श धमकी देतो आणि म्हणतो की आता या फोटोचं काय करायचंय ते मी बघतो. आणि नंतर मग तो फोटोचे तुकडे तुकडे करू लागतो, फाडून टाकतो. आणि आदर्शचं हे रूप पाहिल्यावर मात्र वृंदाला आणि शलाकाला फारच मोठा धक्का बसलेला असतो आणि आदर्श म्हणतो की लक्षात ठेवा मी जे काही बोललोय ते निघून जातो. आणि नंतर मग आता इथे सगळेजण बसलेले असताना आनंदी येते. आनंदी आल्याबरोबर अण्णा आणि मनोज उठून बसतात. त्याच वेळेला आता आनंदी म्हणते की अण्णा अहो प्लीज माझ्याशी बोला ना, मला तुमच्याशी बोलायचं आहे म्हणून मी इथे तडकाफडकी अशी निघून आले. तेव्हा मग आता अण्णा म्हणतात की मला तुझ्याशी काही बोलायचं नाहीये. तेव्हा मालती म्हणते की अहो असं काय करताय तुम्ही, निदान ती काय बोलते ते जरा ऐकून तरी घ्या. तेव्हा मग ती म्हणते की हो आई, मला अण्णांना जे काही बोलायचंय ते अण्णा ऐकूनच घ्यायला तयार नाहीयेत. अण्णा प्लीज एक्झॅक्टली माझं ऐकून घ्या, मग तुम्हाला समजेल की काय आहे ते. त्याच वेळेला अण्णा म्हणतात की नाही, मला आता काहीच ऐकायचं बाकी राहिलं नाही आणि मग ते निघून जातात. तेव्हा मनोजला ती म्हणते की दादा तू तरी माझं ऐकून घे. तेव्हा मनोज म्हणतो की काय ऐकून घ्यायचं आहे तुझं, याच्यावरून मला कळलं ना की तू आम्हाला आपलं मानत नाहीस. खरं तर हा जो तुझा मोठा निर्णय तू घेतलास त्यावरूनच मला कळलं की तू मात्र मला आपलं मानत नाहीस आणि आम्ही विसरलो होतो की तू तर आनंदी नाहीयेस ना, तू कल्याणी आहेस. मग कल्याणी कशाला आम्हाला सगळं काही सांगत बसेल, कल्याणी आमच्यापासून सगळ्या गोष्टी लपवणारच. तेव्हा मग आता लीना म्हणते की अहो असं का बोलताय तुम्ही तिला, तुम्ही तिचं ऐकून तरी घेतलं तर मग तिला कळेल ना की तुम्हाला काय बोलायचं आहे की किंवा तुम्हाला काय समजायचं आहे ते. तेव्हा मग आता मनोज म्हणतो की नाही, आता समजायचं वगैरे काहीच बाकी राहिलं नाही. तेव्हा आनंदी म्हणते की दादा अरे तुम्ही असे का करताय, अण्णाही ऐकून घ्यायला तयार नाहीयेत आणि तूही ऐकून घेत नाहीयेस, काय करू काय. तेव्हा तो म्हणतो की मला आता काहीच ऐकायचं नाही, तुला जो काही निर्णय घेतलास तो तू मोकळी झालीस ना घेऊन, आता मला काहीच बोलू नकोस, असं म्हणून तो आत निघून जातो. तर इथे वृंदा आणि शलाका हे सुधाच्या रूममध्ये शिरतात आणि तिकडे शोधाशोध करायला लागतात. शलाका म्हणते की आई लवकर शोध तो अल्बम कुठे असेल तो. तर इथे आता दोघींनाही अल्बम सापडतो आणि लीना ही मनोजची समजूत घालण्यासाठी रूममध्ये येते. आता शलाका ही वर चढते आणि तिच्या सुधाच्या बॅगमध्ये तिला तो अल्बम सापडतो आणि दोघीही तिचं असलेलं टेबल वगैरे सगळं जागोजागी नीट ठेवून देतात आणि नंतर दोघी म्हणतात की चल चल लवकर आता हा अल्बम आपण सुखदाच्या रूममध्ये ठेवूया, म्हणजे सगळंच काम संपलं. आणि नंतर मग आता सुखदा रूममध्ये असते आणि या दोघीही तिच्या रूममध्ये जायला बघतात. तर त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की इथे लीना मनोजला म्हणते की अहो असं काय करताय काय तुम्ही, तुम्ही निदान आनंदीचं ऐकून तरी घ्या की तिला काय म्हणायचं आहे ते. अहो तिचा काय शब्द आहे तो तरी ऐकून घ्या तुम्ही. आणि जर तुम्हाला असंच कोणाशी काही बोलायचं असेल, तुमची काही चूक झाली असेल आणि तुम्हाला काही बोलायचं असेल, कोणाला स्पष्टीकरण द्यायचं असेल तर त्या व्यक्तीने देऊ दिलं नाही तर तुम्हाला कसं वाटेल? तुम्हाला हे असं वाटेल ना की माझ्या मनातलं निदान ऐकून तरी घ्या, मला काय म्हणायचं आहे ते, म्हणूनच तुम्ही तिला तरी वेळ द्या. तितक्यात आता अण्णा म्हणतात की हे बघ मालती, तुम्हाला तिच्याबद्दल काही समजावायला आली असशील ना तर अजिबात समजावू नको, मला तिच्याबद्दल काही एक बोलायचं नाही. तेव्हा मग आता अण्णा म्हणतात की हे बघ काही झालं ना मालती तरीही मला ती माझी मुलगी नाही असंच वाटत आहे, माझी मुलगी असं वागू शकत नाही आणि ती कल्याणी मॅडम आहे ना म्हणूनच ती असं वागते. तेव्हा मग आता अण्णांना ती म्हणते की काही वेळेला तुम्हीच म्हणायचात ना की माझी आनंदी कधीच चुकीचं वागू शकत नाही, ती जे वागते त्याच्यामागे नेहमी कारण असतं, मग आता तरी तुम्ही असे का बोलताय? तुम्हाला माहिती आहे ना तुमची आनंदी चुकू शकत नाही.
त्यावर अण्णा म्हणतात की मला वाटतंय की तो माझा झालेला गैरसमज आहे, माझी आनंदी कधी चुक चुकू शकत नाही. हा खरं तर आनंदीच्या बाबतीत हा मोठा गैरसमज झाला होता, पण आता नाही. आता ती आपल्याला परकं मानते, ती त्या दुसऱ्या काही विचार करू शकते, म्हणूनच आपण आता त्या बाबतीत बोलायचं नाही आणि ती आता आपली मुलगी नाही असंच मला वाटतं. मालती म्हणते की बघा तुम्ही इतका टोकाचा निर्णय घेऊ नका. जर समजा आपल्याला नंतर समजलं की आनंदी ही बरोबर आहे आणि आपण जे ऐकत होतो ते चुकीचं होतं, तर मग तुम्ही काय करणार आहात? तेव्हा मग अण्णा गप्प होतात. त्यानंतर आता इथे सुखदाही सार्थकला विचारत असते की सार्थक मला सांग ना, आता काही दिवसात आपलं लग्न होईल, खरंच खूप आनंद होतोय मला या सगळ्या गोष्टी आठवून आणि काही दिवसात आपल्या बाबतीत वेगळ्याही गोष्टी घडतील, कदाचित आपल्या घरात बाळ देखील येईल, लहानसं बाळ, आणि त्याच्यामुळे सगळेजण घरात आनंदी होतील. तर हे सगळं तिथे वृंदा आणि शलाका ऐकत असतात आणि सुखदाचं त्या अल्बमवर कधी लक्ष जातं हे ते बघत असतात. तर इथे सुखदा म्हणते की घरात बेबी गर्ल असेल किंवा बेबी बॉय तुला काय चालेल? त्याच वेळेला सार्थक म्हणतो की असं काहीच नाही आहे. मग सुखदा म्हणते की हो एक्झॅक्टली माझंही तेच म्हणणं आहे की मलाही काही एक हरकत नाही, पण घरात सगळेजण त्या बाळाला खेळवायला असतील. जर घरामध्ये बाळ रडायला लागलं तर तू त्याला ड्राईव्हला घेऊन जाशील, तरी ते ऐकलं नाही तर सुधा मावशी छान लोरी गाईल. आणि जर समजा ते बाळ शांत झाले नाही तर आपली अक्कू आहे ना, त्याला वेगवेगळे खेळ दाखवेल, वेगवेगळे खेळ खेळेल त्याच्याबरोबर, किती एन्जॉय वाटेल. आणि तरीही जर बाळ ऐकलं नाही तर माहिती आहे मी काय करेन, मी ना कल्याणी ताईला बोलवेन. कल्याणी ताईला ना बाळाला खरंच खूप चांगलं सांभाळता येतं, खरंच बाळाच्या बाबतीत ती सगळं खूप छान करते, खूप चांगली आहे ती आणि सगळ्यांना हँडल करायला तिला बरोबर जमतं. तेवढ्यातच सुखदाचं समोर लक्ष जातो आणि तिथे बाहेर वृंदा आणि शलाका म्हणतात की फायनली हिची त्या अल्बमवर नजर पडली. तेव्हा मग आता सुखदा म्हणते की सार्थक हा कोणाचा अल्बम आहे? तेव्हा मग तो म्हणतो की अगं मला काय माहिती, तुझ्याच रूममध्ये आहे बघ ना. तेव्हा मग सुखदा तो अल्बम बघते आणि म्हणते की सार्थक तू माझ्यापासून एवढं मोठं सत्य लपवलं. तेव्हा मात्र वृंदा आणि शलाका खूपच खुश होतात आणि म्हणतात की आई झालं आपलं काम झालं. तेवढ्यात दोघींचा चेहरा पुन्हा पडतो. तेव्हा सुखदा हसायला लागते आणि म्हणते की वाव किती क्यूट सार्थक, तुझा हा लहानपणीचा फोटो किती क्यूट आहे. आणि त्या दोघींचे चेहरे आता पडतात. त्याच वेळेला आता इथे सार्थक म्हणतो की हा अल्बम तुझ्याकडे कसा आला? सुखदा म्हणते की मला माहीत नाही, पण खरंच खूप क्यूट आहे ते फोटो, तू बघ नाही ते आईस्क्रीम खाताना कसा दिसत आहेस ते, अगदी क्यूट दिसतोयस. आणि हे पाहून आता दोघी म्हणतात की हा अल्बम इथे कसा आला? शलाका म्हणते की आई अगं कसा आला हा अल्बम? वृंदा म्हणते की अगं तूच घोळ घातलास, सार्थकच्या लहानपणीचा अल्बम इथे आणून ठेवलास, लग्नाचा आणायचा होता तर. तर इथे आनंदी म्हणते की अण्णा प्लीज माझं जरा तरी ऐकून घ्या आणि दादा तू तरी ऐकून घे. तेव्हा मग अण्णा म्हणतात की काय ऐकून घ्यायचं आम्ही, विशालची लग्न करण्याचा निर्णय घेऊन तर तू मोकळी झाली आहेस ना, मग आता आम्हाला तू काय विचारत आहेस? तेव्हा ती म्हणते की नाही दादा माझं प्लीज ऐकून तरी घ्या, मला काय बोलायचं ते तेच मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते, पण तुम्ही ऐकूनच घेत नाही आहात. तेव्हा मालती म्हणते की अण्णा अहो तुम्ही बघा ना ती काय म्हणते ते, एकदा तरी तिचं ऐकून घ्या, मग तुम्ही काय तो निर्णय घ्या. तेव्हा ती म्हणते की हो मी हेच तुम्हाला कधीपासून सांगण्याचा प्रयत्न करते, पण तुम्हाला मात्र माझं ऐकूनच घ्यायचे नाही. तेव्हा आता मनोज म्हणायला लागतो की हे बघ आनंदी, जे काही आहे ते नीट सांग. तेव्हा आता लगेच अण्णांना ती म्हणते की तुम्हाला हेच तर सांगते की की विशालचे लग्न करण्याचा निर्णय हा नाही आहे, हा खोटा आहे. मग त्यावर मनोज म्हणतो मग काय ती सुखदा खोटं बोलत होती का? आणि जर हा निर्णय खोटाच होता तर मग तू तिथे सगळ्यांसमोर बेधडकपणे सांगायला हवं होतंस ना की हा निर्णय खोटा आहे आणि हा निर्णय मी घेतलेला नाही. तू तिथे कोणालाही सुखदाला वगैरे रोखलं नाहीस, याचा अर्थ असाच झाला ना की हा निर्णय तूच घेतलास आणि विशाल आणि तुम्ही लग्न करताय. तेव्हा मग अण्णा म्हणतात की कधी करताय तुम्ही लग्न? तेव्हा आनंदी म्हणते की अण्णा मी तेच सांगते आहे, आम्ही दोघं लग्न करत नाही, हे सगळं खोटं आहे, आम्ही कधीही लग्न करण्याचा विचारच केलेला नाही, तर मग कसं लग्न करणार? तर हे ऐकून सगळ्यांना धक्का बसतो. पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की गुरुजी विचारत असतात की ज्यांचं आता श्राद्ध आहे त्यांच्याशी तुमच्या दोघांचं काय नातं? तेव्हा मग सार्थक म्हणतो की मी त्यांचा मुलगा आहे आणि ह्या त्यांच्या सून. तर त्याच वेळेला इथे सुधा ही गुरुजींना सार्थकच्या प्रश्न पत्रिकेबद्दल विचारत असते. तेव्हा गुरुजी म्हणतात की हे बघा, सार्थकच्या आयुष्यामध्ये दुसऱ्या लग्नाचा योगच नाही. आणि हे ऐकल्यानंतर मात्र सुधाला चक्कर येते आणि सुधा तिथेच पडते. त्याच वेळेला सुखदा तिला सावर. गुरुजी हे सार्थक आणि आनंदीला म्हणतात की हा जे काही तुम्ही आणलं आहे ते तुम्ही पाण्यामध्ये वाहून द्या आणि त्यावेळेला त्याला नमस्कार करा. सार्थक हा बाजूला होत असतो, त्याच वेळेला आनंदीचा हात सार्थकच्या त्या ताटाला लागतो आणि त्या ताटातला जो रंग असतो लाल, ते कुंकू आनंदीच्या भांगात पडलं जातं. तेव्हा सार्थक म्हणतो की आनंदी बघा, तुम्ही कितीही नाही म्हणण्याचा प्रयत्न केलात तरीही नियती ही आपल्याला वेगळं कळत नाहीये. ही नियती आपल्याला कायमच एकत्र आणत राहते. काही झालं तरी आपण कधीही एकमेकांपासून वेगळे होऊ शकत नाही. असं म्हटल्यावर आनंदी सार्थककडे बघते आणि त्याच वेळेला सुखदाची नजर ही सार्थककडे जाते आणि सार्थक हा आनंदीसोबत अशा प्रकारे बघत असताना सुखदा म्हणत असते की याचा अर्थ ही कल्याणीताईच ही सार्थकची आनंदी आहे का? असं म्हटल्यावर आता इथे तिला मोठ्या सत्याचा खुलासा झालेला असतो. त्या सुखदासमोर हे सत्य आल्यानंतर सुखदा नेमका सार्थक आणि आनंदीच्या बाबतीत काय निर्णय घेणार हे पाहणं रंजकतेचं ठरणार आहे. असेच अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.